हाय, हॅलो, नमस्कार. भेटतो आपण पुन्हा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही फिरायला जातोय. आज रविवार आहे. खरं तर आज मला नाशिकला निघायचं होतं, पण मग इकडचा इन्स्टंट प्लॅन झाल्यामुळे मग मी परत लातूरला थांबलेली आहे आणि 2 दिवस एक्सटेंड केलेला आहे. तर फिरायला म्हणजे देवदर्शनाला चाललोय असं म्हणायला हरकत नाही. तर मला खूप उशीर झाला होता. मी सगळ्यात लेट उठले. तसं तर लहानपणापासून कुठेही जायचं असलं की मी सगळ्यात लेट उठून मग मी आवरते सगळ्यांचं आवरल्यावर. आणि आता आम्ही तयार झालोय, सगळे ओरडताय बाहेरून. भेटू थोड्या वेळात. फायनली आम्ही निघत आहोत. आम्ही 7 वाजता निघणार होतो आणि आता 9:15 झालेले आहेत. तरी इथंच आहेत अजून. इथं 15-20 मिनटं टाइमपास होईल आणि 9:15, 9:45 नाही, 9:30, 9:45 होतीलच निघायला. फक्त लेडीज ट्रिप आहे. डॅडी तिकडे आहेत. डॅडी डॅडी येणार नाहीये.
काय झालं?
हाय.
मामी.
हाय कर, हाय हाय. ना, या या या.
कसं करतात या या पिलू?
या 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 या.
या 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 या. विठ्ठल विठ्ठल कर, विठ्ठल विठ्ठल. तुझा दुसरा हात कुठे गेला? विठ्ठल विठ्ठल. दुसरा हात कुठे गेला?
या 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 पिलू. हा, विठ्ठल विठ्ठल करा असं.
हा, आता कर.
असं हा, विठ्ठल विठ्ठल हा.
विठ्ठल विठ्ठल कर.
ए बघ, असं कर पिलू. ए नन्ना.
कुठं कुठं चालले सगळे बघती का तू?
ए.
टँक फुल करायची आहे ना तिथं द्या.
आम्ही इथे घरातून निघालो. 10 मिनिटाच्या अंतरावर इथे सूर्याला नाश्ता करायला थांबलोय.
प्रिया.
पिलू झोप आली, पिलूला झोप आली.
आता पुढे घ्या.
आता नाश्ता करून आम्ही निघालोय.
सारा बडीशेप तेवढी दे रे. तिथं मिळते की पुढं ह्याच्या पुड्या, बडीशेपच्या पुड्या.
आणि नाश्ता करून निघायला लातूरमध्येच आम्हाला किती वाजले? 10 वाजले.
उलटी उलटी होते का प्रवासात?
त्या तुपाचं एक डॅडीन मला किती रागवले आणि प्रतिमा एक.
पोचलेलो आहोत. विहू तर बराच वेळ झोपली होती. मला वाटत होतं ती झोपणार नाही आज, कारण गाडीत वगैरे इकडे तिकडे बघेल, पण ती शांत झोपली होती. आणि नंतर मी पण थोडा, ती उठल्यानंतर मग मी तिला मम्मीकडे वगैरे देऊन मी पण थोडा वेळ झोपून घेतलं, पॉवर नॅप घेतली 10 मिनिटाची. आणि आता आम्ही पोचलेलो आहोत. आई हाय कर. हा माझा भाऊ आहे. यंदा कर्तव्य आहे, स्थळ स्वीकारली जातील. आम्ही त्या फ्रंट एंट्रन्सने येतो, यावेळेस आम्ही बॅक साईडने आलेलो आहोत. माझ्या लग्नाच्या वेळेस पण आम्ही ह्याच वेनी आलो होतो. पप्पा, भैया, सागर, आई, या श्रीजा मामी या सगळ्यांना लक्षात येईल हा व्हिडिओ बघताना. आम्ही बहुतेक ह्याच साईडने आलेलो होतो. पिल्लू पण एन्जॉय करते का पिल्लू? तिला बाहेर फिरायला खूप आवडतं, ती मस्त इकडे तिकडे बघत असते. सोनू, तिचं लक्ष पण नाही आहे माझ्याकडं.
लोक बघायले.
पाण्यातून जायचं असतं दर्शनाला, पण मी बाळामुळे आणि मला सर्दी झाल्यामुळे आत गेले नाही. आपल्याला तो मार्ग असतो, तिथून आत जावं लागतं. मग मी मुखदर्शन घेतलेलं आहे विहूमुळे. दर्शन मम्मी, दर्शन कसं झालं?
एकदम छान, मस्त झालं.
मामी कसं झालं दर्शन?
छान दर्शन झालं, काहीच गर्दी नव्हती.
हो का? पाण्यातून गेले दर्शनाला, आम्ही बाहेर उभे होतो. आई, मी आणि हे बघा भैयाला दाखवते.
खूप छान वाटलं.
भैया नाही तो पळून गेला. तर हे नरसिंहाचं मंदिर आहे आणि ही वरती जी तुम्हाला मूर्ती दिसते हीच नरसिंहाची मूर्ती मध्ये आहे. आणि हा जो वे आहे हा वे इथून आत जाण्याचा मार्ग आहे. गेले नव्हते पिल्लूमुळे, तरी पण मी तुम्हाला जेवढं दिसेल तेवढं बाहेरून दाखवते. तर चला मग. घेतलं चालू आहे. नरसिंह, हे मंदिर नरसिंहाचं आहे आणि ती मूर्ती जी आहे ती तशीच मूर्ती नरसिंहाची इथे आहे. आणि हा जो वे आहे इथून आपण पाण्यातून आत जातो आणि पाण्यातून आत गेल्यानंतर दर्शन होतं. च्या दर्शनानंतर आम्ही मैलारला आलेलो आहोत. मैलारचं खंडोबाचं दर्शन घ्यायचं आहे. पिल्लू कुठे आली? खंडोबाच्या दर्शनाला लोक येतात आणि इथे येऊन स्वयंपाक बनवून देवाला नैवेद्य दाखवायची अशी काहीतरी पद्धत आहे. मी खूप लहान असताना मामीनी पण ते केलं होतं.
मध्ये तर असे कंपार्टमेंट्स होते जिथं आपल्याला स्वयंपाक करायला जागा दिली जायची आणि मग तिथं स्वयंपाक करून आपण तोच नैवेद्य आधी देवाला दाखवून मग तिथं जेवायला बसायचो. खूप मजा यायची लहानपणी. ते जे येल्लो दिसतंय ते आहे मैलारचं मंदिर आणि यात्रा असल्यामुळे फार गर्दी आहे.
रस पिलो का तुम्ही?
हो.
या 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 या. सर फोटो काढू.
मंदिराच्या इथे आलेलो आहोत. आता मला वाटतंय पायऱ्या उतरून खाली जायचं आहे.
मैलारचं मंदिर, मैलार खंडोबा मंदिर.
लिहिलेलं आहे का कुठं? का सांगितलंय?
नाही.
मी 50 रुपयाचं दर्शन काढलं होतं, पर हेड 50 रुपीज आणि डायरेक्ट दर्शन आहे. गर्दी खूप असल्यामुळे आणि पिल्लू सोबत असल्यामुळे हे आम्ही पास काढून जातोय. 8:15 वाजलेले आहेत आणि आम्ही आता घरी आलेलो आहोत. आमचा प्रवास वन डे ट्रिप एकदम छान झालेली आहे. हे बघा, विहाला असं जास्त मस्ती सुचते, शांत बसली ती. कॅमेरा दिसला की शांत बसते, ऍक्टिव्हिटी ज्या करत असते ती स्टॉप करते. तर हा होता बिदर मैलार ब्लॉग. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंतसाठी बाय बाय.